आठ एके आठ, आठ दुणे सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ सख अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी, आठ दहा ऐंशी. बबलीची गट्टी बंटीशी. आठ एके आठ, आठ दुणे सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ सख अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी, आठ दहा ऐंशी. बबलीची गट्टी बंटीशी.
बाबा, आज सगळ्यांच्या बरोबर Padhe म्हणायला तुम्ही पण यायचंय हां.
आठ एके आठ, आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठा पंचे चाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी, आठ दहा ऐंशी. आठ एके आठ, आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठा पंचे चाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी, आठ दहा ऐंशी.